आज कस
स्वतःबद्दल माहिती सांगायची आज.
हो, मी काय सांगू स्वतःबद्दल?
आज या ठिकाणी जमलेले माझे घरचे फॅमिलीचे आणि जे काय सांगायचं ते सांग. तुझं लग्न झालं, तू लग्नाला बोलवलं बोलवलं
हा. तेच की मला वाटलं नाही बोलवलं नाही म्हणतात काय आता.
नाही नाही तू लग्नाला बोलवलं म्हणलं की लग्नाला बोलवलं.
मला वाटलं
हा. मग पूजेला बोलवलं होतं की मी.
पूजेला एकटीला बोलून काय मला बोलवलं का?
तसं नाही, ते सोळाव्याच्या पूजेला बोलवलं होतं की.
अच्छा अच्छा, सोळाव्याच्या पूजेला बोलवलं का?
हा.
पांडूच्या पूजेला नाही बोलवलं? हा, तू बारामतीत राहायला तू बारामतीत राहायला बायकोला घेऊन किती दिवस झाला आला?
त्यांच्या बायकोला बोलावलं नाही तो.
वर्ष झाला आला? हा, अरे नऊ महिने तर झालं का?
वर्ष लग्नाला वर्ष नाही झालं अजून. नाही हो, अजून झालं.
मग किती महिने झाला?
आता आलोय कधी माहिती का?
कितवा चालू आहे?
मार्च मार्च महिन्यात आम्ही बारामध्ये आलो वाटतंय.
आठवा चालू आहे का?
हो, असले का हो.
अरे कितवा महिना चालू आहे? तू तू कधी वहिनींना घेऊन घरी आला का?
हो, विचारा पूजा ताईला. पूजा ताई आलतात का नव्हतं आम्ही घरी?
आ
आलता की.
हे आहेत का जागेवर सर?
ती जागेवर कधीच नसते.
आ
तुम्ही जागेवर कधी असता?
अग मग मग ह्याने मला फोन करून सांगायला पाहिजे का नाही मी आलो आहे,
ती घरी कधीच नसतात. हा, मग ती त्याची चूक आहे.
मी तुम्ही शूटिंग मध्ये बिझी होता, सागरला विचारा.
येणार आहे, आलो आहे, येणार आहे म्हणायला पाहिजे होतं का नाही? हा, मला ऑडियन्सला तुझी बायको दाखवायची होती का नाही?
हो, आलता आलता आलता.
आपली युट्यूबची फॅमिली आहे, बरोबर का नाही?
हा.
आता मी <clears throat> YouTube फॅमिलीला सांगतो की तुम्हाला काय वाटतंय, तुम्हा सर्वांना ऋषीची बायको लग्नात नक्की कळलीच ना, नक्की शेजारी कुलवरी उभा राहिली होती बायको का काय ते बायकोची आहे काय कळ नाही.
हो,
त्यामुळे स्पेशल दाखवायचे होते की ऑडियन्सला फॅमिली म्हणजे आपली
बर बर, चला की घरी मग.
ती घरी लय दिवस झालाय झोपायचं.
आपली आपली जशी फॅमिली आहे तशी युट्यूबची फॅमिली, ह्याच्यामध्ये सगळे येतं, काका काकी मामा छोटे पोरे सगळे सगळे बघतात व्हिडिओ.
मी हा. हा.
काय म्हणता तुम्ही, बरोबर का नाही? सगळे आहेत की नाही? सगळ्या वयाचे या ठिकाणी मंडळी आहेत का नाही? आहेत का नाही?
हो, आहेत आहेत आहेत.
हा, युट्यूब फॅमिली का नाही? फॅमिलीला एक सदस्य न्यू मेंबर दाखवायला पाहिजे का नाही?
मी आहे का तुम्ही घरी येईना? पूजा ताई आलात का? आले का हो?
कधी तू बोलावलं मला?
विचारा किती वेळेस मी घरी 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 आले.
मला कधी बोलावलं?
तुम्ही आहेत का घरी आल्यावर तपास?
मी आता कुठे या?
मग आता चला म्हणतोय की मा माझी आणि तुमची ग- भेट किती वेळा झाली घरी आल्यावर?
आम्ही म्हणल्यावर कधी झाली? तू कधी चला म्हणला का? उभे उभे येतो दारातनच हाय बाय करून जातो.
मग
आता उगा थांबवलाय तुला.
शक्यच नाही, शक्यच नाही. पूजा ताईंना विचारा मी किती वेळेस आलो आणि कधी हे केलंय.
हा,
चला चला म्हणतोय तरी येईनात तुम्ही.
हे बर चल, हे पूजा आवर का, चल पूजा आवर बघू आता
चला उरका.
अहो त्याची बायको नाहीत घरी, वहिनी नाही घरी,
काय आम्हाला देवारा दाखवतो घरी नाही होय र?
हाय हाय, चला
हा,
वहिनी नाही तर घरी.
चला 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 की.
कोण आहे? आजी आहे का तिची? <laughs> मग कोण आहे?
नाही नाही,
पाटराकीन कोण आलता?
कामावर गेलाय तो वहिनी.
चला.
पाटराकीन कोण आलता?
म्हणजे
नवरीच्या माग कोण आलत लग्न झाल्यावर?
पाटराकीन नसते नवरीच्या माग असत ना ती नऊ महिने.
कलवर होय, ते कलवर
हा,
कलवर लेट वाळा. अरे पाटराकीन कोण आलत का?
अहो कलवऱ्याचं
पाटराकीन
वाटरा की
असत की त्याचं काय चुकलं?
हा तीच की आई आजी भाऊ बहीण मामा काका चुलता मेहुणा कोण आलत?
ठीक आहे,
कोण
त्याला लय भारी काम लावलं होतं.
कोण आलता?
बरं बायको संग तू एकटा बायको घेऊन आला का कोण राहिलं?
नाही नाही, ते आलते की त्यांचे तिकडचे ते चार पाच अं, ते अं, दोन ते दोन तीन दिवस असतात काय नो.
किती दिवस राहिले? तीन दिवस.
हा.
आणि दहा बारा दिवस कोण नाही का राहिला एखादा?
दहा बारा दिवस नाही हो, इतके दिवस ना दहा बारा दिवस.
हा कोण नाही का राहिला? नाही. आता बारामतीत पाठराखीण नाही कोण आला. पाठराखीण म्हणजे माझ्या पोरीला व्यवस्थित सांभाळतोय का, त्रास देतोय का, खवळतोय का, काम करतोय का, जेवायला बिवायला नीट नीट का?
अयो, हे असलं टाकता तुम्ही, टाकू नका हो असलं.
नाही नाही टाकत. ही कुणाला टाकणार?
स-
आपली युट्यूब फॅमिली आपली.
आपली आपली युट्यूब फॅमिली पण ती कमेंट तरी बंद करा मग त्याच्या खालच्या.
हा कशाला कमेंट बंद करायचं? ए चांगले चांगले कमेंट करायचे ऋषीला.
काय माहिती लोक नाव ठेवतील ना मला.
लय ऋषी कशाला नाव ठेवते लोक?
मग
का त्यांचे लग्न झाले नाहीत का? झाल्यात का?
नाही हो, तसं नाही.
जे राहिले असेल त्यांना अनुभव सांगतो माझा सांगतो.
असं
ऋषी तुला तुला आता लग्नापासून काय अनुभव आलाय?
काय तवा काय तसंच आहे.
काय हाय तसंच का? मी म्हणलं होतं का ना खर्च वाढ वाढला का? आ त्याचं आज कसं गेलं?
काय तर त्याचं काय तवा म्हणजे असं असं येणं त्याचं काय तवा.
खर्चच नाही. थांब अजून थांब. पोरं बिर काय आहे का अजून? काय किती काय हा रुटीन मध्ये? बरं ठीक आहे, असं नको लाजू का तू काय पोरगी का?
अयो, लाजत नाही, नाही हो, लाजत नाही हो.
मग ज्यावेळेस पोरग होईल, पोरगी होईल, बाळ होईल तुला, त्यावेळेस तुला परत अजून खर्च कळेल काय असतं ते. त्याच्यामुळे पाच वर्ष पाच वर्ष अजिबात हात लावायचं नाही.
खर्चच काय असं सांगा, सागरला कळलं आता. सागरला कळलं आता.
काय त्याला मज त्याला मजा वाटते हा.
अयो,
ती आता तो मार्गावर आहे.
त्याला मजा वाटते आता.
हा त्याला मजा वाटते. तू आता वर्ष सहा महिने झाला, आता आता झालं ना सगळ्या गोष्टी ओके मध्ये व्यवस्थित सगळ्या.
त्याला आता दोन चार महिन्याने कळेल.
हा आता सागर तुझ्या बारे संसार खर्च परपंच का गाडीला किक बसलाय का निघायचंय का?
माझ्या वारे.
नाही हो.
थांब केला लय दिवसात ना राहून जायच्या
तुम्हाला मा-
लय दिवस.
दिवस.
हम्म.
तुम्हाला माहिती आहे का तुमचं तिकडं चाललं, पण त्या खिशात मेसेज आलेला कळला का तुम्हाला?
काय
कोणाचा
कोणाचा मेसेज?
मग काय दोघा खाली
मेसेज यायचा आहे मला आता लग्न करून.
कोणाचा?
ठेवलाय.
हा
ती काय
नाही हो काय.
कोणा घरचा मेसेज आला का?
घरचाच मेसेज आला, कुठे आहे? घर.
का आणा होय आणा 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 फक्त आणा असतं ना, तसं काय नाही.
नाही राव तसं काय एवढं दोघच आहे, दोघांना किती लागतंय.
दोघच आहेत का? थांब की तिसरा चौथा पाचवा एक अशी झाली नोखी अशी शाळा वैतन तिकडं तिकडं वैतन शाळा कशी चालू आहे.
हम्म. चालतंय.
हा इकडं कक काकाला एक, कमराला एक, ही काय बघ ही ही अशी अशी झाली ना मग तुला कळ. मग गावाकडे मस्त पैकी घर बांधणार तू रानामध्ये.
काय तुम्हाला नाही कळते म्हणतात.
किती रान आहे तुला? पंधरा एकर आहे ना?
नाही हो, एवढं रान असतं तर अं,
मग
तिकडे कशाला आला असता ती?
किती आता आठ एकर आहे ना?
सात आठ एकर आहे आपल्याला पोटापुरतं.
तेच की सात सात आठ एकर म्हणजे कोटीचा मालक झाला तो.
कोटीचं कशाचा, पोटापुरतं आपलं.
काय पोटापुरतं नाही, सगळ्या पुरतं होत खूप पैसे असल्यामुळे.
नाही राव असं.
सागर तू का थांबलाय पण?
माझ चालते होत की पोर चालू की.
हा तिकडं पोरांचं चाललंय बघा शूटिंग. बावड्या घेतोय शूटिंग. ऐ झालं का तुमची भांडे कोंडे? अयो तुम्ही रविवारचा ह्यो खेळ करता वैर. हा ओमा
काय तू
मुलगा, बर्थडेचा केक कुठे?
मला इथं कमी पडले थोडं.
काय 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 बनवलंय? घरच बनवलंय का तुम्ही तर?
चला शंभूला बोलू.
हं? ए, चल शंभू कुठे?
बसलो.
शंभू राजे, शंभू राधू, चल मायकान मायकान पिवडीला आणखी, पिवडीला आणखी
टोपी आण रे एक.
टोपी आण. आता इथं ह्यांचं शूटिंग करायचंय.
टोपी आणि पिशवी.
अं, कृष्णाच्या चॅनलवरती तुम्ही व्हिडिओ बघितले नसेल तर बघा कृष्णाच्या गमती जमती, त्यांचं मस्तपैकी शूटिंग असतंय. अं, नवरा बायकोचे एपिसोड्स मस्तपैकी, छोट्या पोरांचा संसार, शिक्षण, हे काय ए बी सी डी क ख ग, हे काय असं शिक्षण असतंय.
शंभू शंभू
काय झालं?
शेवट शंभूला बोलावले.
काय सुटीचा फोन बिन काय का भांडणं झाली तुमचे?
नाही.
नाही ना? नाही ना? काय झालं?
नाही, काय झालंय.
लाजतोय का मग? बर,
त्या तिथं ती बघते हो व्हिडिओ त्याच्यात मग त्यामुळे.
त्याच्यामुळे तू बोलत नाही वय व्हिडिओ मध्ये काय?
हा.
तरी म्हणलं तू व्हिडिओ मध्ये बोलत का नाही, लाजतोय का काय झालंय तुला?
आता ती बघते म्हणून बेन बेन असलं काय म्हणायचं.
जरा तुम्हा तुमच्या जरा माझं लक्ष नाही, थांबा आज संध्याकाळी बघतो तुमच्याकडं. हॅलो माय रुक्माई. चला गड्या मित्रांनो, आज लय काम आहे तर. ऋषी गेला काय पळून? हाय हाय, ऋषीचं लय डोकं खाल्लं होतं, म्हणलं वैतागून गेला का काय? पूजा और काय चालला का?
झाला.
हा चालला तो.
किती मिनिटं नाही आहे की मी ओके
हा व्हिडिओ काय, व्हिडिओ आपला चालूच असतं.
आठ मिनिटं.
घेऊ का तुझी अजून एक मुलाखत? चल ऑफिसमध्ये.
नको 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 नको.
हा लय प्रश्न आहेत माझ्याकडं.
सागरची घेतली ना.
सागरचे घेतो तुम्हाला दोघांची संगच. बाय बाय कर कॅमेराला.
हा.